SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
सोलापूर शहरातील पाथरूड चौक परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून सार्वजनिक जागेवर झालेल्या अतिक्रमणावर अखेर मनपाने गंभीर आणि कठोर कारवाईचा बडगा उगारला. मनपाच्या 24 आसनी सार्वजनिक शौचालयाच्या जागेवर बेकायदेशीररित्या पाडकाम करून उभारलेले 12 ते 15 अनधिकृत पत्र्याचे शेड जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आले. ही जागा अतिक्रमणाखाली गेल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर असामाजिक घटकांचा वावर वाढला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी मनपाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत मनपा प्रशासनाने सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी अतिक्रमण पथकासह घटनास्थळी धडक दिली. अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पोलिसांच्या कडक बंदोबस्तात कारवाईला सुरुवात केली. जेसीबीच्या मदतीने सर्व पत्र्याचे शेड पूर्णपणे हटवून सार्वजनिक जागा पुन्हा मोकळी करण्यात आली. अनधिकृत बांधकामामुळे सार्वजनिक सुविधा नष्ट करणाऱ्या अशा प्रकारच्या अतिक्रमणांना अजिबात प्रोत्साहन दिले जाणार नाही. पुढील काही दिवसात शहरात अशाच प्रकारच्या अतिक्रमणांवर मोठी कारवाई होणार आहे.